नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा आणि अक्षय एकमेकांबरोबर खूप खुश होत एकमेकांच्या भेटीत असतात. अक्षय प्रेमाने रमाला जवळ घेतो आणि रमाला म्हणत असतो की आपण तर आता बाळाचा चान्स तर घ्यायलाच हवा. तेव्हा रमा ही लाजतच अक्षयला म्हणते की माझी काही हरकत नाही, परंतु हे सर्व झाल्यानंतर तुमचे आयुष्य कसे होईल याचा तुम्ही विचार केला का? तेव्हा अक्षय म्हणतो की माझं आयुष्य तर मस्तच असेल. तू इमॅजिन कर की आपली लहान बाळ घरभर फिरतात, दंगा करतात, मस्ती करतात, गोंधळ घालतात, सर्व पसारा घालतात, मला तर खूप आवडेल बाबा. तेव्हा रमा म्हणते की अहो मज्जा, मस्ती, धमाल हे सर्व ऐकायला तुम्हाला छान वाटते, पण खरंच एकदा विचार करा की ही धमाल, मस्ती, दंगा करणारी बाळ वेगवेगळ्या वयाचे असेल, म्हणजे तान्हं बाळ असेल, एक उभं राहायला शिकत असेल, एक चालायला शिकत असेल आणि एक गोड बोलायला सुद्धा शिकत असेल आणि एखाद्या मोठ्या गटात असेल, दुसरी तिसरीत असेल. मग आता विचार करा की घरभर पसारा आहे, तुम्ही ऑफिसला चाललात, मी घरकामात व्यस्त आहे, मग हे नुकतंच चालायला लागलेले बाळ आहे ना, ते पायऱ्या चढते हळूहळू आणि एक बोलायला लागलेले बाळ बडबड करत बसते आणि तान्ह्या बाळाने दुपट्यामध्ये पराक्रम करून रडायला चालू केले, मग तुम्ही ऑफिसला कसे जाताल? आणि त्याच्यानंतर ही शाळेत जाणारी मुलं आहेत ना, त्यांचं तर विश्वच वेगळं, म्हणजे त्यांचा अभ्यास सुद्धा घ्यायचा, त्यांच्यावर लक्ष ठेवायचे, ते कुठे आगाऊपणा करतात ते सुद्धा बघायचे, एकाला कमी मार्क पडतात आणि एकाने पुस्तकात वहीत काय लिहिले ते बघायचे आणि एक ढच आहे, एक खूप हुशार आहे, हे सगळं सांभाळावं लागेल. आणि तो रिमार्क्स देतात ना, तर अक्षय म्हणतो की अगं रिमार्क रमा. रमा म्हणते की हो तेच ते. आणि एखाद्याच्या शाळेमध्ये ते पेशंट टीचर मीटिंग पण आहे, तर अक्षय म्हणतो की अगं रमा, पॅरेंट्स टीचर मीटिंग्स म्हणजे पी टी एम आहेत. रमा म्हणते की हो तेच ते. मग विचार करा की कसं असेल आयुष्य. तेव्हा रमा आणि अक्षय त्या बाळांच्या आपल्या आयुष्य स्वप्नाच्या आयुष्यामध्ये जातात. म्हणजे अक्षय हा ऑफिसमधून घरी येतो आणि घरभर पूर्ण पसारा पडलेला असतो. रमा मात्र मुलांचे सर्व काही घरातील कामावरून खूप थकलेली असते आणि अक्षयला कॉफी आणून देते. तर रमा म्हणते की आता हा सर्व पसारा कोण आवरणार? तर अक्षय म्हणतो की उठ आणि सर्व काही तूच आवर. तेव्हा रमा म्हणते की हो बाबा तुम्ही बसा, मी आवरते. म्हणून ती अक्षयच्या हातामध्ये कॉफी देते. तर रमा सर्व पसारा आवरत म्हणत असते की अहो तुम्हाला माहिती आहे का ते तर गुड्डूने पिंटूचे केस ओढले म्हणून पिंटूने गुड्डूला लात मारली आणि आता त्याच्या पायाला लागले, त्यामुळे गाडी काढा, डॉक्टरांकडे जायचे. चिंगीचा सुद्धा खूप अभ्यास घ्यायचा बाबा, तिला शाळेमध्ये फटके पडले. तेव्हा अक्षय कॉफी पीत विचारतो की काय केले माझ्या चिंगीने? रमा म्हणते की तुमची चिंगी तुमच्यावरच गेली, तुम्ही जे बोलतात ते ती शाळेत जाऊन बोलते. तेव्हा ती म्हटले की मी गणिताचा अभ्यास करून काय करू, माझे बाबा तर मोठे सेफ आहे, मग मला मोठा सेफ व्हायचे, मग मी गणिताचा अभ्यास का करू, असे ती म्हटली शाळेत जाऊन. तर अक्षय म्हणतो की मग लेक कुणाची आहे, मग माझ्यावरच जाणार. आणि काय अभ्यास करून काही होत नाही, गणिताच्या अभ्यासाने तर काही होत नाही, तिला हवं ते करून दे बिचारीला. तेव्हा रमा सर्व पुस्तकं उचलते आणि अक्षयच्या हातामध्ये देऊन त्याला म्हणते की हो मग आता हे दप्तर भरा, आणि जोरजोराने ते रागाने काम आवरत असते. तेव्हा अक्षय काय म्हणतो की काय ग मिंगीने काय केले, मिंगी अगदी तुझ्यावर गेलेली आहे, माझं ऐकत सुद्धा नाही. मी तिला किती समजावले की जुन्या फिल्म ब-, बघू नको, जुन्या फिल्म बघून काही होत नाही. एरवी तर ती टीव्ही समोरच बसलेली असते. तर रमा म्हणते की एक मिनिट, जुन्या फिल्म बघून काही होत नाही म्हणजे काय हो, माझे काय वाईट झाले फिल्म बघून, मग गप्प बसा, हे बरं आहे तुमचं की चिंगी तुमच्यावर गेलं म्हणजे तिला हवं ते करून द्यायचे, मिंगी माझ्यावर गेली म्हणून तिचे काही भले नाही होणार. तेव्हा बाळाच्या रडण्याचा आवाज येतो. तर रमा म्हणते की झाले आता केला पराक्रम, मग तुम्ही लंगोट बदलायचे मी नाही. अक्षय म्हणतो की हो, हा माझा मंग्या, मी ऑफिसला निघलो की बरोबर कार्यक्रम करतो. अरे बंटे आलो रे म्हणून अक्षय आतमध्ये जायला निघतो. तर रमा म्हणते की हे बघा तुम्ही, मी चष्मा नवीन करण्यासाठी दिला आणि तो घेऊन या येताने, आणि येताने जरा औषध सुद्धा घेऊन या, मला तर खरंच कळत नाही की. तेव्हा अक्षय म्हणतो की बास बास, एकतर सर्व मुलांनी गोंधळ घालून ठेवला आणि तुझी ही चार पाच काम, त्यामुळे या सर्वाचा मला खूप कंटाळा आला, मला ना खरंच सुट्टी हवी. तर रमा मोठ्या आवाजात म्हणते की मला सुद्धा सुट्टी हवी, परंतु सुट्टी नाही मिळणार. स्वप्न तुम्ही एकत्र बघितले होते ना फुटबॉल टीमचे, मग घ्या भोगा मग आता, मग जा आता लंगोट बदला. तर अक्षय रागाने रमाकडे बघत असतात आणि जेव्हा ते स्वप्नातून आपल्या जागेवर येतात तेव्हा दोघांना खूप हसू येते. अक्षय म्हणतो की बघ मला सुद्धा असे पोट आले. तेव्हा रमा म्हणते की पटले ना आता कसे असेल आयुष्य. अक्षय म्हणतो की मला चालेल असे आयुष्य, खरंच अगं खूप छान असेल, आणि आपलं जे बाळ असेल ना त्या बाळाचे नाक आणि डोळे हे तुझ्यासारखे असतील, उंची तर माझी घ्यायला हवी, केस तुझ्यासारखे, बोट माझ्यासारखे, एकंदरीत आपल्या दोघातील चांगले गुण घेऊन ते बाळ जन्माला यायला हवे. आपण म्हातारे झाल्यानंतर आपली पुढची पिढी इतकी छान बहरते हे बघता बघता खरंच काय आनंद असेल, मग आयुष्य जगण्यासाठी आणखीन काय हवे. तेव्हा अक्षय रमाच्या हाताला धरतो आणि रमाला थोडेसे बाहेर घेऊन येतो. तेव्हा रमा आणि अक्षयला पुन्हा त्या स्वप्नामध्ये, अ, सो-, समोर आपले दृश्य दिसते. जेव्हा त्यांना मुले झालेले असतात तेव्हा त्यांची काय अवस्था असेल ते सर्व त्यांना परत बघायला मिळते. त्यानंतर अक्षय रमाला घेऊन बाहेर येतो आणि मस्त असे बगीच्यामध्ये ते झोपाळ्यात बसतात आणि आपल्या पुढील आयुष्याचे स्वप्न बघत असतात. रमा आणि अक्षयला बाळ झाले आणि त्या बाळाबरोबर ते किती आनंदी आहे. आणि त्यानंतर आपण जेव्हा म्हातारे होऊ तेव्हा सुद्धा रमा आणि अक्षयने ते स्वप्न बघितलेले असते. रमा आणि अक्षय पूर्णपणे बाळाच्या स्वप्नामध्ये मग्न होऊन गेलेले असतात. त्यानंतर इकडे आरती ही आपल्या छकुलीला झोका देत असते आणि अभि येतो. तर छकुली झोपलेली असते. तर आरती म्हणते की जेव्हा तू जातो तेव्हा छकुली ही उठलेली असते आणि जेव्हा येतो तेव्हा छकुली झोपलेली असते. असून दे, मला दौडपणा तर खूपच आवडतो असे जेव्हा अभि म्हणतो तर आरती म्हणते की नाही, जास्त दौड व्हायचे नाही, नाहीतर सर्वजण म्हणतील की खरंच किती मस्तीखोर, किती बदमाश आहे पिल्लू, शहाण्या बाळासारखे वागायचे. तेव्हा अभि म्हणतो की हे शहाणपण, हे शिस्त वगैरे आईकडून शिका, बाळ आणि बाबा तर मस्त मस्ती करणार. आणि तो आरतीच्या मांडीवर डोके ठेवून झोपतो. तेव्हा आरती म्हणते की हो का, मग मी दोन दोन बाळांना सांभाळायचे का, एक अभि आणि एक. तर लगेच आरतीच्या लक्षात येते आणि ती अभिला म्हणते की अरे आपण तर तिचे अजून नावसुद्धा सुचवले नाही, मग अभि तू काही नावाबद्दल विचार करून ठेवला का? अभि म्हणतो की ऑफकोर्स माझ्याकडे तर लिस्टच आहे. आरती म्हणते की अरे सांग ना मग. असे बरेच काही नावं तो आरतीला सांगतो. आरती म्हणते की नाव तर छान आहे, हे नाव जरा ओल्ड फॅशनचे वाटते, त्यामुळे आपण जरा छान असे नाव ठेवूयात तिचे. आणि आता ट्रेंडमध्ये असे राहता जीता सई. तेव्हा अभि म्हणतो की अगं आरती, ट्रेंडी म्हणजे दोन अक्षरी नाव असे वाटते का तुला? आरतीला हसू येते. अभि म्हणतो की अगं असून दे मोठं नाव, आपली मुलगी आपले मोठं नाव. आरती म्हणते की आपण एक काम करू, उद्या घरच्यांना विचारूयात की कुणाला काय काय नाव सुचते ते, मग त्यातील जे आवडेल ते नाव आपण तिचे ठेवूयात, हवं तर आपण चिठ्ठ्या टाकायला सांगूयात. अभि म्हणतो की चालेल, तू म्हणशील तसे. आरती खूप खुश होते आणि अभिला म्हणते की अभि किती दिवस झाले रे आपण असे छान एकत्र बोललेले मला आठवतच नाही. तेव्हा अभि आरतीचा हात हातामध्ये घेतो आणि माझा मूर्खपणा होता तो, आरती खरंच मला माफ कर आणि जेव्हा तुला माझी गरज होती तेव्हा मी तुझ्याबरोबर खरंच नव्हतो. आरती म्हणते की अरे अभि जाऊन दे ना, तो विषय नको काढू, मी पण मूर्खच आहे, मीच उगाच कशाला विषय काढला असेल. आता जे काही असेल ते आपले बाळ असेल आणि आपण दोघे मिळून तिचा छान सांभाळ करूयात. तेव्हा अभि म्हणतो की तुम्ही दोघी सुद्धा माझ्या प्रायोरिटी आहात आरती, यापुढे मी प्रत्येक गोष्टीत तुझ्या सोबत असेल हे मी तुला प्रॉमिस करतो. तेव्हा आरती सुद्धा अभिचा हात घट्ट पकडते आणि त्याला I love you असे बोलते. अभि सुद्धा म्हणतो की I love you to आणि दोघे अगदी खुश होतात. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय झोपण्याची तयारी करत असतात. तर रमा एक चादर आणि उशी घेऊन येते आणि ती मध्ये ठेवते. तर अक्षय तिच्याकडे रागाने बघत असतो. तेव्हा अक्षय ती उशी उचलतो आणि जोराने फेकून देतो आणि ही रेवा आणि ती गोधडी सुद्धा उचलतो आणि जोराने फेकून देतो आणि हा अथर्व. रमा म्हणते की काय हो काय करता? तर अक्षय म्हणतो की दोन्ही भूतं आपल्या आयुष्यातून कायमची गेलीत, आता फक्त तू आणि मी. रमा म्हणते की अहो भूतं गेली ते ठीक आहे, पण त्याचा राग तुम्ही उशीवर आणि गोधडीवर का काढता? उशी तर आपल्यामध्ये हवीच, थांबा मी घेऊन येते. तर अक्षय म्हणतो की नाही नको. रमा म्हणते की अहो नाही नको, उशी तर हवीच, इतक्या दिवसाची सवय झाली आणि उशीमध्ये असल्याशिवाय मला तर झोप येतच नाही. अक्षय म्हणतो की नाही, मला आपल्यामध्ये कोणीही नको, आता अगदी उशी सुद्धा नको. जर जास्त उशा बघितल्या तर मला रेवा आणि अथर्वची आठवण येते, सतत आपल्याला त्रास देणारे, आपल्या आयुष्यामध्ये लुडबुड करणारे. आणि हे बघ आता सुद्धा तू मुद्दा मला डवसण्यासाठी हे सर्व केले ना. तेव्हा रमा हळू आवाजात म्हणते की तेव्हा सांगत होते पण तुमच्या लक्षात नाही आले. आणि अक्षयला विचारते की आता काय करायचे, तर अक्षय आपली स्वतःची एक उशी घेतो आणि आपल्या दोघांमध्ये आता एकच उशी असेल आणि एकच पांघरून असेल. तर रमा म्हणते की कसे जमणार, नाही जमणार. तेव्हा अक्षय म्हणतो की जमवले की सगळे जमते आणि तो झोपतो आणि रमाला सुद्धा एकाच उशीवर डोके ठेवून झोपायला सांगतो. तेव्हा रमा झोपून बघते आणि मुद्दा म्हणते की नाही जमत. तेव्हा अक्षय आपला हात पुढे करून रमाला आपल्या हाताच्या मिठीत कुशीत घेतो आणि रमा म्हणते की हो आता खरे जमेल, म्हणून रमा खुश होते आणि दोघे एकमेकांना सॉरी म्हणतात. तर अक्षय म्हणतो की सॉरी वगैरे आता सर्व काही राहून दे, पण ती टोपडं घालायची शिक्षा मात्र नको रमा, आणि टोपडं घालून नंतर तू जे काही केलेस ना ते तर तू करू शकते. म्हणून तो आपला गाल रमापुढे करतो आणि म्हणते की काय हो, तोच विषय तुमच्या मनामध्ये चालू असतो का? पण टोपडं घातल्यानंतर तुम्ही तर खरंच खूप गोड दिसत होतात, खरंच अगदी लहान मुलासारखे. तर अक्षय म्हणतो की ठीक आहे, परंतु मला आता लहान मूल नाही व्हायचे, मी मोठा मुलगा आहे आता. आणि त्या मुलावर रमा नावाची मुलगी प्रेम करते, रमा नावाच्या मुलीला तो मुलगा आवडतो. मग आता फक्त त्याच गोष्टीचा विचार करायचा. आणि म्हणजे रमा म्हणते की कुठल्या गोष्टीचा? अक्षय म्हणतो की या एकाच पांघरुणात आपण दोघे मावूत का? रमाला हसू येते आणि विचारते की मग काय विचार केला तुम्ही, आपण कसे एका पांघरुणात मावणार? तेव्हा अक्षय रमाला अगदी जवळ घेऊन म्हणतो की आपल्या दोघांमध्ये एकच उशी आणि एकच पांघरून. तेव्हा रमा म्हणते की आणि एक मन, आणि दोघे एकमेकांच्या मिठीत झोपी जातात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आरतीने सर्वांना नावाच्या चिठ्ठ्या करायला सांगितलेल्या असतात. कधी सर्वांसमोर म्हणत असते की अभि आणि मला छकुलीचे काय नाव ठेवायचे ते सुचत नव्हते, म्हणून मी हे सर्व करण्यासाठी सांगितले. मग तुम्ही सर्वांनी ह्या चिठ्ठ्या ह्या वाटीत टाका, मग त्यातील एक नाव आपण सर्वांना आवडेल तसे सिलेक्ट करूयात. तेव्हा सर्वजण आपापल्या नावाच्या चिठ्ठ्या त्यामध्ये टाकतात. तेव्हा आरती इतकी खुश होते आणि खरंच किती लकी आहे ना आपले पिल्लू, सगळ्यांचे तिच्यावर किती प्रेम आहे, सगळ्यांच्या मनामध्ये तिच्यासाठी एक एक नाव तयार होते. अभिला सांगत असते. तर अक्षय म्हणतो की बरं तुम्ही आता एक नाव फायनल करा, मी आणि रमा जातो आणि बारशासाठी जे काही सामान आहे ना ते सर्व घेऊन येतो. आनंद म्हणतो की अरे अक्षय एकटे नका जाऊ, मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. तेव्हा जान्हवी म्हणते की ए मी पण सुद्धा येते. तेव्हा आजी म्हणते की अगं जानू तू काही शेपूट आहे का त्याची, कायम त्याच्या मागे मागे करत असते. तेव्हा जान्हवी म्हणते की अहो आजी मी बेबीच्या मागे नाही जाणार तर मग कुणाच्या मागे जाणार? आणि आनंदला म्हणते की मला सुद्धा यायचे. आणि ते चौघेजण निघून जातात आणि भरपूर काही शॉपिंग करून ती गाडीमध्ये ठेवतात. तर आनंद म्हणतो की आता काय राहिले, तर जान्हवी म्हणते की नक्की काहीतरी मिसिंग आहे असे वाटते. आनंद म्हणतो की अगं बाई जरा दमाने घे. रमा म्हणते की चला लिंबू सरबत पिऊन येऊयात. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं रमा इथे गाडी पार्क करण्यासाठी जागा नाही, जरा पुढे जाऊन आपण पिऊ. रमा म्हणते की अहो असे काय करता, पाच मिनिटातच होईन, येथे जवळच आहे. तेव्हा जान्हवी सुद्धा म्हणते की अहो जाऊयात ना, नाहीतर मला हीट स्ट्रोक झाला तर. अक्षय म्हणतो की चल जाऊयात. आणि तेवढ्यात जाता जाता रमाला थोडीशी ठेच लागते. तर जान्हवी म्हणते की अगं रमा जपून जरा.
आणि तुझे पाऊल जरा जड झाले की काय, काहीतरी स्पेशल आहे बरं का. तर रमा म्हणते की नाही जान्हवीताई, असे काही नाही. तेव्हा परत सर्वजण जायला निघतात तर समोर काही मूल फुटबॉल खेळत असतात. सर्वजण तेथेच एका गाडीवर लिंबू सरबत घ्यायला बसतात. तेव्हा अक्षय त्या मुलांकडे बघत म्हणतो की खरंच या मुलांचे किती छान आयुष्य आहे, मस्त उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, मस्त खेळतात. तेव्हा रमा म्हणते की तुम्हाला खेळायचे का? आणि सर्वजण एकमेकांबरोबर गप्पा मारण्यामध्ये मग्न असतात. तेवढ्यात एक मुलगा खेळता खेळता आपल्या पायाने बॉल मारतो तर तो बॉल रमाच्या पाठीत येऊन पडतो. रमा खाली पडते. तर आनंद त्या मुलावर खूप ओरडतो. तेव्हा ती मुले खूप घाबरतात. अक्षय सुद्धा त्या मुलावर खूप र-, ओरडतो. तेव्हा ती मुलं पळून जातात, परंतु रमा मात्र चक्कर तिला आलेली असते आणि ती काही डोळे उघडत नाही. तेव्हा सर्वजण घाबरतात. अक्षय म्हणतो की अरे पाणी घे पटकनी आणि रमाला आवाज देऊ लागतो. तेव्हा जो दारुडा असतो तो तेथून उठून तिकडे येतो. तर अक्षय पाणी मागत असतो. तर तेथील एक बाई त्या दारुड्याच्या हातातील बॉटल घेते आणि अक्षयच्या हातामध्ये देते. तर अक्षय रमाला पाणी पाजतो, म्हणून रमाला बळजबरीने पाणी पाजतात. जान्हवी म्हणते की अगं पी पी, खरंच ऊन आहे खूप. तेव्हा रमा ते पाणी थुकून टाकते आणि पाणी नाही असे म्हणते. तर अक्षय म्हणतो की अगं ते ताईंनी दिले पाणीच आहे, पिऊन घे. म्हणून अक्षय पुन्हा तिला ते पाणी पाजायला लागतो आणि तो दारू पिणारा माणूस मात्र हे सर्व बघत असतो. रमा म्हणते की अहो घाण लागते, हे पाणी नाही. तर अक्षय वास घेतो. तर जान्हवी म्हणते की काय झाले? तर अक्षय शी असे म्हणतो. तेव्हा अक्षय म्हणतो की यामध्ये दारू आहे. तेव्हा रमाला पुन्हा गरगरल्यासारखे होते. तर अक्षय त्या माणसाकडे बघत असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमाला ती दारू खूप चढलेली असते आणि सर्वजण गाडीत जेव्हा येऊन बसतात तर रमा ही अक्षयला प्रेमाने म्हणत असते की ए चिकण्या डॉक्टर, तुम्हाला माहिती नाही, खरंच तुम्ही खूप चिकणे आहात. तर आनंद आणि जान्हवीला मात्र खूप गालातल्या गालात हसू येत असते आणि गाडीतून ती जेव्हा बाहेर येते आणि जोरजोराने Akshay Mukadam I love you असे बोलू लागते. तर जान्हवी आणि आनंदला आणखीन हसू येत असते. अक्षय रमाला थांबवत असतो, परंतु रमा काही ऐकायला तयार नसते, कारण तिला पूर्णपणे चढलेली असते. म्हणून अक्षय हा रमाला स्कार्फ बांधतो आणि तिचे पूर्णपणे तोंड आवळून घेतो. आणि घरी जेव्हा येतात तर सीमा म्हणते की अगं बाळा काय झाले? तर घरी प-, बारशाची तयारी सुरू असते. तर अक्षय म्हणतो की तिला उन्हाचा त्रास झाला म्हणून रमाचे तोंड दाबतो. तर रमा काहीतरी बोलते तर सीमा ही धक्क्यानेच रमाकडे बघत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.